नमस्कार प्रेक्षकांनो, मी विजय माने. आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. नेहमीच राजकारणाच्या फडात प्रतिस्पर्ध्यावर डाव प्रतिडाव करणारे पुढारी आज एकवटलेले दिसले. त्याला कारण होते उल्का व उल्फा नदीला आलेला महापूर. काल रविवारी रात्री मुसळधार पाऊस पडल्यामुळे तालुक्यातील खासापुरी व चांदणी धरणाचे सांडवे ओसंडून वाहू लागले. परिणामी उल्का व उल्फा नदीला महापौर आला. या महापुरात वडनेर व देवगावला पाण्याने वेढा टाकला. चौधरी वस्ती व कोकणी वस्तीवरील चाळीस जण या महापुरात सापडले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी आमदार तानाजीराव सावंत यांचे पुतणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, माजी आमदार राहुल मोटे, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील, शिंदे गटाचे युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके यांनी आपल्या परीने प्रशासनाकडून पुरात अडकलेल्या लोकांपर्यंत मदत कशी पोहोचेल यासाठी जीवाचे रान करताना आपण पाहिले. मग चला तर पाहूया हा संपूर्ण घटनाक्रम.
मला कलेक्टर साहेब काय म्हणले होते, एक तासात टीम निघल. माझा कलेक्टर साहेब धनंजय बोलतोय. अं, किती वेळात येईल हेलिकॉप्टर? इथं देगावला आमचे बारा तेरा लोक आमचे वस्ट परिस्थिती आहे, पाणी कारण चढतंय. हा, देगावला दोन वाजता म्हणून.
चाळीस लोक आहेत तिथं दोन वस्तीवर.
हा, पण डायरेक्ट इकडे येत आहे ना. पण लाकी लाकीला आपली रेस्क्यू टीम गेलेली आहे, तिथे सहा लोक ते कॅरी करायला लागलेत आता. आम्ही तिकडूनच इकडे आलोय. तर हिथं हिथं बस्ट परिस्थिती आता साहेब. अगोदर कारण लोक पण जास्त आहेत ना देगावला, लोक जास्त आहेत, तीस पस्तीस लोक आहेत दोन वाजता मिळून, तीन वाजता आहेत ना. हा, जरा अर्जंट थोडं प्लीज.
काय म्हणले ते?
पंधरा वीस मिनिटात हेलिकॉप्टर येईल, कारण आपल्या परांडा तालुक्यातल्या तीन चार ठिकाणी लोक अडकलेत.
म्हटले
लाखीला अडकलेत, दुधीला अडकलेत, तिथं आवार पिंपरी आणि देगावच्या मधले दोन तीन वाजतावरती लोक अडकलेत.
सिरसळचे आहे पण केले थोडं सुरक्षित.
सिरसावचे तिथं काढलेत, पण अजून काय याच्यात नाही ते.
काल रात्रीपासून भूम आणि परांडा तालुक्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, ढगफुटी सदृश पाऊस झालेला असल्यामुळं रात्रीपासूनच ह्या देवगावच्या वडनेरच्या लोकांच्या संपर्कात होतो. जवळपास बऱ्यापैकी बहुतांशी कुटुंब हे खतऱ्याच्या बाहेर निघालेले आहेत, परंतु अजून सुद्धा नरसाळे वस्तीवरची लोक ही चौधरी वस्तीवरची लोक आणि इथं एक कुटुंब अडकलेले आहे, चौधरीचंच कुटुंब आहे, ते सुद्धा पूर्ण त्यांना पाण्याने येडा घातलेला आहे.
चौधरी वस्ती.
तहसीलदार साहेबांशी माझं बोलणं कंटिन्यू चालू आहे. एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये हेलिकॉप्टर आपल्या इथे येईल आणि त्या लोकांना आपण काढून घेण्याची व्यवस्था देखील करणार आहोत. कारण आता इथं बोटीनं पाणी का माणसं काढणं शक्य नाही.
हा बरोबर, पाण्याचा प्रवाह जास्त असतो.
पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे बोटीनं काय माणसं काढणं शक्य नाही, त्यामुळे हेलिकॉप्टरच्या सहाय्यानेच लोक काढावे लागतात आपल्याला.
हा, राहुल मोटे बोलतो तिकडे साहेब. हां.
हा राहुल, मला प- रात्रीपासून फोन येत आहेत. जसं जसं कळतंय तसं तसं राजेश देशमुख वगैरे मी माझ्या सगळ्या लोकांना अ, सूचना दिल्या.
हां.
तिथले दोन्ही कलेक्टर बीड, धाराशिव, तिथं हेलिकॉप्टर पाठवलंय, कारण सकाळी हेलिकॉप्टर उडत नव्हतं, कारण जिथं हेलिकॉप्टर होतं तिथंही हवा खा खराब होती.
हो हो.
पण ते म्हणले जरा थोडीशी हवा बरी झाली की आम्ही लगेच टेक ऑफ करतोय.
हो हो.
बाकीच्या सगळ्या दोन्ही तिकडच्या एस पींना सूचना दिल्या.
जी.
मी दुपारी फोन लावला होता चार वाजता. तर आपल्या अं, धाराशिवमध्ये बेसिकली भूमपरांडा वाशीमध्ये ढगफुटी झालेली आहे प्रत्येक ठिकाणी.
हो, भयानक झालं.
तर भयानक झालेलं आहे. तासा दोन तासामध्ये जवळपास दोनशे मिलीचा प- पाऊस पडलेला आहे इकडं. आणि अं, खरीपी तरी एक काहीच राहिलेलं नाही, पण जवळपास तीस ते चाळीस टक्के गावांना पाण्यानं वेढा दिलेला आहे. लोकांच्या वस्तीवर लोक अडकले. एनडीआरएफ साठी आम्ही फोन केला होता, एकनाथ भाऊंनाही मी फोन केला होता. आपल्या कृपेनं ते अं, हेलिकॉप्टर पाठवलं, पण दोन खेपा झाल्यानंतर पुन्हा पाऊस सुरू झाला की ते बंद पडलं. मग कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं की एनडीआरएफच्या टीम सोलापूरकडच्याही मागवा आणि आपल्या पुण्याच्याही थोड्या मागवा, कारण इथं गरज आहे अर्जंट. तर साहेब तु- तेवढी मदत पाहिजे की आता शेतकऱ्यांची
Yes yes मी लगेच सांगतो, जिथे जिथे टीम अवेलेबल असतील ना ते सगळे लगेच
हा हा त्या ठिकाणी इमर्जन्सी, कारण आता सध्या पाऊस चालू आहे साहेब, इथं आता पाऊस चालू आहे.
नाही नाही इमिजिएट पाठवतो.
तो एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा सर, आता आपल्या ज्या अं, आपण ज्यावेळेस मागचं दोन हजार बावीस नंतर एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे जे शेतकऱ्यांना आपण अं, हे नुकसान भरपाई देत होतो, तर ते काहीतरी आता क्षेत्र कमी केले, ते एक लोकांची मागणी ओरड आहे.
हो. नाही नाही, कमी नाही केलं.
नाही ना?
आपण काय केलं होतं की आपण एनडीआरएफ चे रेट कमी असल्यामुळे आपण वाढीव रेटने द्यायचो. आता एनडीआरएफने रेट वाढवले, तर आता आपण नवीन रेट घेतले एनडीआरएफचे.
बर, तो एक आहे मुद्दा. आणि आपल्या ह्याच्यामध्ये बाय धोरणामध्ये नदीच्या कडेचे किंवा ओढ्याच्या कडेच्या जमिनी मातीसहित धो- खरडून गेलेले आहेत. त्या बाबतीत अजून धोरण नाही, तर धोरण एक ठरवावं लागेल, कारण प्रचंड नुकसान आहे शेतकऱ्यांचं.
करतोय ते धोरण आहे, पण आता ते थोडं कमी पैसे मिळतात त्या, तर ते मी वाढवणार आहे.
हा सर, तेवढं प्लीज सर.
ते ते वाढवून देतो, करोड गेलेलं
हो सर. आणि एनडीआरएफच्या टीमसाठी जरा तो साहेब म- आम्हाला पाहिजे आणखी एनडीआरएफच्या टीम, कारण आता सुद्धा कमीत कमी दोनशे ते तीनशे लोक आमची वेढा दिलेला आहे पाण्यानं इथं.
लगेच लगेच. मी आता सांगतो लगेच.
Immediate sir, please.
Yes.
Thank you sir, thank you.
Paranda तालुक्यातलं ढग ढग पिंपरी गाव आहे ना, ढग पिंपरी, तिथं आता काय शंभर लोक काहीतरी फसलेत अजून.
हा, पण तिथे हेलिकॉप्टर लागणार आहे. हा, त्याला बोलवा ना, त्याला तिथं कोणाला सांगायचंय ह्याच्यासाठी? कर्नल कोण आहे तिथे? सिंग. Okay okay. ढग पिंपरी गावामध्ये. हा, ढग पिंपरी. मराठवाड्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी अनेक ठिकाणी संपर्कात आहे आणि ज्या ज्या ठिकाणाहून मेसेज येत आहेत त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोलतोय. सोलापूर जिल्हाधिकारी, धाराशिव जिल्हाधिकारी या ठिकाणी एक धाराशिवमध्ये परांडा तालुक्यामध्ये ढग पिंपरी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी देखील आणखी काही लोक अडकलेत. काही लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट केलेला आहे आणि सोलापूरमध्ये देखील कलेक्टरशी बोलताना त्या ठिकाणी देखील काही लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट केले आणि आता आणखी ढगपिंपरीमध्ये ढगफुटी झाली आहे आणि म्हणून ढगफुटीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय आणि पाऊसही पडतोय, त्यामुळे तिथल्या लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर एनडीआरएफचे प्रमुख आहेत त्यांच्याशी मी बोललो, आर्मीचे जे कर्नल आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि तातडीने या सगळ्या लोकांना एअरलिफ्ट करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे काम सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी एवढंच सांगितलं की कुठेही वित्तहानी हो जीवितहानी होऊ नये आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी लोक अडकलेली आहेत त्यांना सुरक्षित स्थळी काढण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या त्या युद्ध पातळीवर करा आणि त्याप्रमाणे आपले सर्व जिल्हाधिकारी देखील फील्डवर आहेत आणि यंत्रणा आपली सगळी जी डिझास्टर मॅनेजमेंट आहे ती देखील फील्डवर आहे. त्यामुळे लोकांना लोकांचं बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे.
तर राज्य आपत्ती दलाला देखील आपण एक सूचना केलेली आहे.
मी स्टेट डिझास्टरला देखील फोनवर बोललो आणि ते देखील सगळा आढावा घेत आहेत. ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी एनडीआरएफला पाठवणं, आर्मीला पाठवणं, हेलिकॉप्टरची सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. मी राज्याचे मुख्य सचिव यांच्याशी देखील बोललोय आणि तिथून देखील सूचना सगळीकडे जात आहेत जेणेकरून लोकांना तात्काळ मदत होईल.